आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. पाथर्डी तालुक्यातील कारेगाव येथे अतिक्रमणमुक्त कारेगावच्या मागणीसाठी ग्रामस्थांनी सकाळी बीड पाथर्डी राज्यमार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं. उपसरपंच जालिंदर दहिफळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडलंय. ग्रामस्थांनी ग्रामपंचायत हद्दीतील पाणंद आणि शिवरस्त्यांवरील अतिक्रमण, नदीपात्रातील अनधिकृत बांधकामे, मोहरी तलाव आणि कॅनॉलवरील अडथळे, अनधिकृत उत्खनन तसेच नगरपालिकेच्या कचरा डेपोमुळे निर्माण झालेल्या दुर्गंधीबाबत प्रशासनाकडे तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पूर्वी अनेक निवेदनं दिल्यानंतरही कारवाई न झाल्यामुळे ग्रामस्थांना रस्त्यावर उतरावं लागलं. अतिक्रमणामुळे अतिवृष्टीत अनेकांचं नुकसान झाल्याचा आरोपही केला गेला. या आंदोलनामध्ये अशोक दहिफळे, भगवान दहिफळे, किसनदेव भाबड, बाबा राजगुरू, तुकाराम दहिफळे, अमोल भाबड, संजय अश्रू दहिफळे, बाबासाहेब दहिफळे यांसह अनेकांची उपस्थिती होती.
गावकरी ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही शासनाकडे काही मागण्यासंदर्भात रस्ता रोकोसाठी निवेदन दिलं होतं आणि त्या संदर्भाने आज या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. त्या ठिकाणी प्रामुख्याने आमच्या मागण्या कारेगाव अतिक्रमण मुक्त कारेगाव असं झालं पाहिजे, त्या उद्देशाने गावातील असणारे नदीपात्र, शिवरस्ते, पाणंद रस्ते, इरिगेशन डिपार्टमेंटचा तलाव असेल त्या ठिकाणी इरिगेशन डिपार्टमेंटने भूसंपादित केलेली जमीन असेल, त्याचबरोबर आपल्या गावामध्ये आता अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टी झाल्या निमित्तानं गावातील असलेले बंधारे फुटून गेले, नदीपात्रातील असलेली स्मशानभूमी वाहून गेली, अशा अनेक विषयावरती प्रशासनाचं लक्ष वेधण्याचं काम केलं आणि त्या संदर्भाने प्रशासनाने आम्हाला लेखी स्वरूपातील प्रत्येकाने आश्वासन दिले. मी या निमित्तानं प्रशासनाला एकच विनंती करतो की आपण दिलेल्या आश्वासनाप्रमाणे गावातील सर्व कामाची पूर्तता करावी. आणि त्याचबरोबर मी आणखीन एक विषय या ठिकाणी प्रामुख्याने या तालुक्याचे आमदार मॅडम असतील, या जिल्ह्याचे खासदार साहेब असतील, या सर्वांना मी या ठिकाणी विनंती करतो की या प्रशासनाला आम्ही दिलेल्या कागदपत्राच्या बाबतीत अनेक वेळा सांगून सुद्धा आम्हाला आज या ठिकाणी रस्ता रोको करण्याची वेळ आली, तशी वेळ येणार नाही, त्यासाठी आमदार मॅडम आणि खासदार साहेबांनी सुद्धा या ठिकाणी यामध्ये लक्ष घालावं आणि आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात अशी या ठिकाणी या निमित्ताने मी त्यांनाही विनंती करतो.
लवकरच सर्व कामं मार्गी लावू असं प्रशासनाच्या वतीनं उपस्थित प्रतिनिधींना आश्वासन मिळाल्यानंतर त्यांनी हे आंदोलन मागे घेतलंय. अमोल कांकरियासह Mukund Lohiya, C news Marathi, Pathardi.
आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.